आपण उठलोय, आज उशीर झाला, तर आज रविवार होता. तर आपल्याला केस कापायला जायचं आहे. केस पण लय वाढलेत आपली. तर ना केस बघ, केस पण आणि दाढी पण करायला जायचं आहे. जरा आता बघू, गर्दी नसली तर, गर्दी असेल तर नाही जायचं, गर्दी नसली तर जाऊन यायचं, खडाक दिशेने जाऊन येऊ. तर आता पहिले आंघोळ करून घेऊ, त्यानंतर मस्तपैकी फिरायला जायचं आहे आपल्याला. तर आत्ताच आपण घरी आलेलो आहोत मित्रांनो. तर डबे बिबे आणले सकाळचे, मस्त नियोजन झालं. तर आज आहे मस्तपैकी घरी वडापाव बनवला आहे. तर आज रविवार आहे, त्यामुळे रविवारचा वडापाव स्पेशल, बालगुडे स्पेशल रविवारचा वडापाव झणझणीत मिरचीसोबत. आता वडापाव खाऊया आपण. तर आता मस्तपैकी मित्रांनो आपला नाश्ता बिष्टा करून झाला आहे. तर नाश्त्यामध्ये आज होतं आपला वडापाव खाल्ला आहे. तर आता आपण आता चाललोय D-Martला. तर D-Martला जरा थोडी शॉपिंग करायची मस्तपैकी. तर आता D-Martचा ब्लॉग होणार आहे पूर्ण मस्तपैकी छान. D-Martला आलेलो आहे ना. आता आम्ही चाललोय D-Martला. ही आहे आमची साक्षी वाघ.
यो वाघ वाघ नाही डोळा.
तर चला आता मस्तपैकी D-Martला जाऊया, शॉपिंग करूया छान छान मस्तपैकी.
काय आणणार रे? मीठच आणणार फक्त. कचरा बघ कुठं आलाय हो.
तर चला आता मस्तपैकी D-Martला जाऊया. कुठे गेलं आपलं चावी सापडा नाही. अयो चावी चावी आहे आहे. तर ही आहे साक्षी आणि मम्मी सोबत चाललोय आपण D-Mart. तर आता D-Martमध्ये गर्दी आहे. तर गर्दी बघा किती आज. तर D-Martमध्ये मी भरपूर गर्दी आहे आज. तर कोल्ड्रिंक्स, तर गर्दी बघा, खतरनाक गर्दी आहे आज. तर गर्दी बघा वाढत चालली गर्दी मस्तपैकी. तर आपण आता प्लॅस्टिक सेक्शन म्हणजे टिफिन बिफ सगळे. तर प्राइस किती, 119 रुपयाला एक ताट आहे बघा. किती महाग आहे D-Martमध्ये. तुम्ही टोटल 119 रुपयाला ताट आहे. किती, 119 रुपयाला एक क्वांटिटी. लय महाग आहे, पण काय करू.
खाली खाली खाली.
हां.
तर ज्यूस प्यायला ग्लास. तर आता आपण बघू शकतो झाडू सेक्शन. तर आपल्याला मित्रांनो एक फाईल पण घ्यायची, फाईल घ्यायची, पण त्यासाठी आधी काय घेतली?
तिकडे बघू.
तर आपण डबा घ्यायचा आहे. तर आपल्याला फाईल घ्यायची आहे, फाईल घेऊया. तर 199 रुपयाला फाईल आहे. तर आपण फाईल बघितली, पण फाईल पण एवढे कप्पे नाही त्यात. हे नवीन स्टॉक आला आहे बॉटलचा प्यायला. कसा आहे स्टॉक? खतरनाकमध्ये. तर आता आपण निरमा पण घेऊया, निरमा घ्यायचा आहे. तर रिनचा साबण घेऊ. तर गर्दी चांगली वाढत चालली. आपण वरती चाललेलो मित्रांनो, वरती जायचं, वरती जरा कपडे सेक्शनला जाऊया.
क्रीम बघायची.
आपण वरती चाललेलो मित्रांनो, वरती जायचं, वरती जरा कपडे सेक्शनला जाऊया.
क्रीम बघायची.
कोणाला कोणाला घ्यायचे कपडे? पण कपड्याच्या सेक्शनला आहे वरती, दुसऱ्या मजल्यावरती आलोय. तर आज दुसरा दोनच मजले आहेत.
दुसरं आहे, तिसरं कुठे?
तर आज आहे दोन मॅच, फायनल मॅच आहे भारत वर्सेस न्यूझीलंड, त्यामुळे गर्दी वाढत चालली मॅचच्या आधी. पुढं पुढं आले चांगलं मस्तपैकी. तर आता आपण चप्पल घेऊ मस्तपैकी एक. नको नको, ही काळीच राहू दे चप्पल. तर चप्पल बघूया कस. तर आपण ही चप्पल घेऊया.
तिकडे.
तर आपण आता टॉवेल सेक्शन हे घ्यायचं. साक्षी काय घ्यायचं? तर मित्रांनो काय काय घ्यायचं सांगा तुम्हाला. तर इथं पिलो कवर आहे, कुशन कवर आहे, 35ला एक आहे. घ्यायचं आहे का? 35ला एक आहे. तर आपण आता आहे D-mart
20 रुपयाला.
20ला आहे, त्याच्यावर लिहिलंय की किंमत मम्मी. तर ब्लँकेट पण घ्यायला आलोय आपण. मम्मी हे ब्लँकेट आहे मम्मी. <laughs> अरे मोठ्यावर घेत आहेत.
तर आपण नाही बारके आहेत सिंगल. तर आपण शॉपिंग चाललेली आहे. साक्षी हरवशील कशाला?
घेऊ करू मला.
बघा तू काय म्हणते.
तू घेणार मी आमचा विचार तू रुमाल घेऊ का? 20ला ते थांब, यो बघते झालाय का म्हणून.
10ला नाही 20ला देतो.
नाही, 15ला आहे.
घे मग एक, जाऊ दे घे. हो की एक आहे मोठे सिंगलच आहे, जाऊ दे. तर आपण आता चाललोय दुसरीकडे. पण आलोय मस्तपैकी. तर इथं देवाचं साहित्य सगळं. तर आता आपण बघू शकता गर्दी किती वाढत चालली. एकी साईडला का साको. हं? तर आपण आता सेट चमचेचे बघायचं तर 150 रुपयाला आहे, फक्त 150 रुपये. 150ला म्हणजे 3 6 पीस 150 रुपये. तर गोल्डन कलरचे पण चमचे. तर आता आमची वरची शॉपिंग झालेली आहे सर्व. तर आता आपण चाललोय खाली. कप नाही यायचं आपल्याला आत्ता भरपूर. तर साबण घेऊया आता, साबण घेतलेले. तर आपण मीठ घेतले 12 किलो. गर्दी वाढत चालली. आपण बिलिंग सेक्शनला आलाय मित्रांनो, बिलिंग करून तर बिल करूया आता. तर आपल्या आता खरेदी झाली मित्रांनो. तर आता आपण चाललोय मस्तपैकी घरी. तर टोटल 1300 रुपये गेलेले आहेत, खर्च झालाय. तर आपण पॉपकॉर्न खाऊया. बघा कशी खतरनाक आहे.
तर आता आपण D-Martवरनं आलेलो आहोत, मस्तपैकी शॉपिंग झालेली आहे. तर आता मॅच बघत बसायचं. भारत वर्सेस न्यूझीलंडची मॅच आहे. तर आता फुल धिंगाणा मॅचमध्ये. चला आता बघूया मस्तपैकी. तर आत्ताच मस्तपैकी फ्रूट प्लेट खाल्ली, कलिंगड आणि पपईची फ्रूट प्लेट खाल्ली मस्तपैकी. आता मॅच बघणार आहे आपण.
2 महिने, एप्रिल मे. भारी टाकतोय बॉलिंग.
तर आत्ताशी भावांनो एकच विकेट गेली, तर 64 वर एक विकेट.
एक खा की व.
तर आत्ता चालली फुल मॅचचा एन्जॉय मध्ये आपली मॅच चालली, फुल राडा चाललाय.
और ऊपर गया ये सिंगल के लिए बिल्कुल इसी तरीके।
आता चालली मित्रांनो आपली मॅच इंडिया वर्सेस न्यूझीलंड. तर आता वरुण चक्रवर्ती बॉलिंग टाकत आहे, खतरनाक एकदम भारी. तर ऑलरेडी एक विकेट गेलेली, तर आपण चाललंय बघत.
जिसके कारण बॉडी का पूरा जो भाग
आज जिंकणार आहे, जिंकणार आहे.
तरफ डालते हैं, बल्लेबाज की तरफ ये खुद जाते हैं।
तर रचिन रवींद्रची विकेट पडलेली आहे, खतरनाक वाली. तर आपल्या कुलदीप भाऊनी विकेट घेतलेली आहे. या तर एकदम भारी विकेट पडलेली आहे. कसं काय एकच याऊ यस विकेट विकेट शर्मा भाऊ येऊ. तर लवकरच ऑल आउट व्हायला पाहिजे न्यूझीलंड. तर रचिन रवींद्र आज केले फक्त 29 बॉल 37 रन बस. तर मागच्या मॅचला पाकिस्तानला ठोकून आला होता, शतक मारलं होतं न्यूझीलंड होतं. <laughs> रोहित शर्मा रडायला लागला. तर आता चालली मस्तपैकी आपली मॅच. तर आपण मॅचचा आनंद घेत घेत वडापाव खाऊन झालाय. तर आता आपल्याला जायचं चिकन आणायला. तर आपला पहिला फोन आहे.
पाण्याच्या बॉटल.
तर आपली मॅच चाललेली आहे. तर मॅच तर 3 विकेटा गेलेल्या आहेत. तर आता आपण डबे लावू मस्तपैकी, पहिले डबे लावून घेऊया, त्यानंतर जायचं चिकन आणायला. काय करायचंय, चिकन आणायला जायचंय मस्त असं तंगडी कबाब. तर डबे लावून घेऊया.